कागल तालुक्यातील बस्तवडे इथल्या वेदगंगा नदीवर चार वर्षांपूर्वी तेरा कोटी रुपये खर्च करून पूल बांधण्यात आलाय. मात्र या पुलाची अनेक कामं अपूर्ण अवस्थेत आहेत. या कामाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी तसंच ही कामं मार्गी लागावीत यासाठी शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आंदोलकांनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. कागल तालुक्यातील बस्तवडे इथं वेदगंगा नदीवर पूल बांधण्यात आलाय. पुलाचं काम पूर्ण होऊन तो वापरातही आलाय. मात्र ग्रामस्थांना अजूनही भुयारी मार्ग करून देण्यात आलेला नाही. त्यामुळे ग्रामस्थांना जीव मुठीत धरून तिथून प्रवास करावा लागतोय. तसंच इथं गतिरोधक नसल्यामुळे वारंवार अपघात होत आहेत. अपुऱ्या कामामुळे बस्तवडे पुलाजवळ अपघात होऊन अनेकांना आपला प्राण गमवावा लागलाय. याबाबत प्रशासनाला पत्रही दिली आहेत. पुलाच्या अपूर्ण अवस्थेतील कामाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे, तालुका प्रमुख जयसिंग टिकले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलंय. आंदोलकांनी पुलाजवळ एकत्र येऊन जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात उपतालुका प्रमुख समीर देसाई, युवराज एजरे, नितीन डावरे, अशोक पाटील, नितीन भोकरे, राजू साबळे, रामदास पाटील, सागर भोसले, पांडू वांगळे, नेताजी वायदंडे यांच्यासह जिल्हाध्यक्ष ब्लॅक पॅन्थर संघटना आणि शिवसेनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.